श्री बोरे सर आलेले आहेत. बोरे सरांचं आपण एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. दूरदर्शनवर त्यांची टीम
ती मॅडम बाजूला राहतील ते वर. आता 10 वाजता देतो तुला, सांगतो मी तुला. हो, 2-4 मिनिटात, एक दोन, जसे तुला शक्य वाटेल.
थोडासा
मॅडम.
सर्टिफिकेट्स तुम्ही मुलांना तुमच्या शाळेच्या एखाद्या समारंभामध्ये वितरित करावे, जेणेकरून तिथल्या विद्यार्थ्यांना राहील अशी मी अपेक्षा करतो. ज्योती तायडे मॅडम, आपण या देशमुख मॅडम आणि त्यांच्या शाळेच्या संस्थेसाठी पण 2 सर्टिफिकेट आहेत. त्यांचा थोडा त्यांच्यासोबत कष्ट घेऊन टीचर्स लोक पण इथे येतात, त्यांच्यासाठी पण टीचरसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद टीचर.
लिंक वरती क्लिक करून.
वरती मूकबधीर शाळा मलकापूर अकोला येथील विद्यार्थिनी आपले प्रात्यक्षिक सादर करीत आहे.
बोले अपना रे कभी समय तो आओ अपनाए योग योग।
इथे 2 मिनिटं माईकवर बोलण्यासाठी, त्यांची भावना 2 शब्दात व्यक्त करण्यासाठी परवणीकर सर.
समोर आणि तसंच आहे धनंजय आणि माझ्या बाबतीत.
अकोल्याचे प्रतिनिधी श्री Vishalraje Bore सर पण आज इथे उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गडगडाट आपण त्यांचे स्वागत करूया.
दास आणि.
मलकापूर अकोला येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले सूर्यनमस्कारचे प्रात्यक्षिक सादर केले. त्यांच्या शिक्षिका पण मनीषा धांडे यांना, डॉक्टर मनीषा धांडे आपल्याला विनंती आहे की आपण इथे स्टेजवर यावे.
ज्यादा अच्छे से प्यार करती हूँ. अच्छा, अरे बाप रे, thank you so much. Thank you बेटा, thank you.
शिक्षकांसाठी म्हणजे हे खरंच प्रेरणास्थान आहे की एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यासाठी किती प्रयत्न करतो. शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी पालकच असतात, दुसरे पहिला प्रथम पालक. आपल्या सरांविषयी काही बोलाल का? दोन शब्दांमध्ये आपल्या भावना व्यक्त करा. सरांना धन्यवाद द्या. ही याच्यापेक्षा जास्त आपल्या भावना व्यक्त करेल अशी मी अपेक्षा.
तमस्तु
मा विद्विषावहै.
मा विद्विषावहै.
आणि एक वेळा सगळ्यांचा आपण टाळ्यांनी सूर्यनमस्कार साखळीला सुरुवात झाली आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत करूया. आणि कॉमन वर्कआउट करता जे आपले इतर सदस्य तयार आहेत त्यांना विनंती की त्यांनी ध्यानस्थ स्थितीमध्ये पाठीचा मणका सहज सरळ, डोळे अलगद मिटलेले.
शुभेच्छा देतो आणि त्यांचा उत्साह पाहून हा जो कार्यक्रम आहे हा.
धन्यवाद दादा. Doctor Yogesh Patil sir.
Rathasaptami सूर्यनमस्कार रिले स्पर्धा ही माझ्या मते एक कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस व लॉ ऑफ व्हायब्रेशनचं एक प्रतीक आहे. ज्याप्रमाणे आकाशात पक्षी एक थव्याच्या रूपात एक सिंक म्हणून चालतात, तीच एक व्हायब्रेशन, इमोशन आणि एनर्जी ही नेहमी कॉन्टॅजियस असते. तर ते सर्व लोक इथे यावेळेस जेव्हा सूर्यनमस्कार करतात तर ती एनर्जी ही एक स्प्रेड होते, याचं हे स्वरूप आहे. आणि एक सूर्यातून येणारी ही एनर्जी आज पृथ्वीवर इथे प्रतीत होणार आहे. तर या अशा भव्य आणि कल्चरल कार्यक्रमाला मी आमचे निरामय एज्युकेशन अँड मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष, जे नेहमी सोशल कॉन्शियसनेस घेऊन जे पृथ्वीवर फिरत असतात, तर त्यांच्याद्वारे आजच्या या कार्यक्रमाला एक फुलाची पाकळी म्हणून 5000 रुपयाची देणगी हे एक सोशल आमच्या फाउंडेशनतर्फे एक कार्य म्हणून मी बिहाडे सरांना सांगतो की त्याचा चेक त्यांनी या ठिकाणी धनंजय भगत सरांना तो द्यावा. आणि अगदी मनापासून तो कुठलंही ब्लॉकेज न ठेवता तो धनंजय भगत सरांनी ते रिसीव्ह करावा, म्हणजे ही एनर्जी सर्वीकडे.
रथसप्तमी सूर्यनमस्कार दिन 2025चे हे 6वं वर्ष आहे. ज्या 6व्या वर्षामध्ये आपण जी सूर्यनमस्कार साखळी, ज्याला आपण रिले म्हणतो, त्याचं हे 6व्या वर्षाचं आयोजन आहे. शासनाच्या माध्यमातून 2013 पासनं हा इव्हेंट सूर्यनमस्कार दिन म्हणून सगळीकडे साजरा होतो आहे. 1999ला अजिंक्य फिटनेस पार्कची स्थापना झाली, त्याच्या पूर्वीपासून हा इव्हेंट आम्ही साजरा करत असतो. साधारणतः यावर्षी हा इव्हेंटमध्ये 60 संस्था सहभागी झालेल्या आहेत. घर घर सूर्यनमस्कार हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. साधारणतः कुठल्याही स्पोर्ट ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही लक्षात घेतलं, ज्याला आपण साधारणतः कार्डिओ एक्सरसाइज जो म्हणतोय, तर तो हृदयाभिसरणचा जो व्यायाम आहे त्याच्यामध्ये सूर्यनमस्कार हा कार्डिओ एक्सरसाइजमध्ये सगळ्यात वरती टॉप वरती आहे. आणि ह्या सूर्यनमस्काराला तुम्हाला करताना कुठल्याही ऋतूची अडचण येत नाही, त्यानंतर साहित्यांची अडचण येत नाही, जागेची अडचण येत नाही. म्हणजे हा सर्वांग सुंदर व्यायाम तुम्ही कुठेही, कधीही आणि कुठल्याही परिस्थितीला करू शकता. तर साखळीचं आपण आयोजन करतोय आणि घराघरातनं हा प्रकार जो शारीरिक क्षमतेचा प्रकार आहे तो सगळ्यांनी आपल्याला अवगत करावा या उद्देशाने ही सूर्यनमस्कार साखळी सर्वीकडे केल्या जात आहे. रथसप्तमी आज 4 फरवरी तारीख आहे. सकाळी 6 वाजल्यापासनं या इव्हेंटला सुरुवात झालेली आहे आणि उद्या दिनांक 5 2024 पर्यंत, सॉरी 2025 पर्यंत त्याची शृंखला राहणार आहे.
या इव्हेंटला कुठल्याच प्रकारची वयाची मर्यादा नाही आहे. एक दुसऱ्या भाषेत अगर सांगितलं तर ज्यांना लहान मुलांना ज्यांना शिशु समजते तो प्रत्येक विद्यार्थी साधारणतः याच्यामध्ये 30 महिन्याच्या मुलीपासनं तर साधारणतः 87 वर्षाच्या वृद्धापर्यंत याच्यामध्ये सहभाग आहे. याच्यामध्ये स्त्री पुरुष यांचा पण सहभाग आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रत्येक गटातले दिव्यांग ज्याला आपण म्हणतो अंध, त्यानंतर विकलांग, मूकबधीर, अस्थिव्यंग अशा सगळ्या प्रकारच्या दिव्यांगांचा पण यामध्ये सहभाग आहे.
मी मूकबधीर मुलींची शाळा मलकापूर येथे विशेष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे येत्या 25 वर्षापासून आणि आम्ही इथे सूर्यनमस्कारासाठी 3 ते 4 वर्षापासून येत आहे. आमच्या 7 ते 14 वयोगटापर्यंतच्या मुली आहेत आणि भगत सरांकडे आम्ही नेहमी येतो. ते नेहमी आम्हाला इतर उपक्रमात सहभागी करून घेतात आणि दरवर्षी आम्हाला जरी आठवण नसली तरी ते आठवण करून देतात. आमच्या मुली 1 तास रोज सूर्यनमस्कार करतात. 40ही मुली सूर्यनमस्कार करतात. मागच्या वर्षी आमच्या एका मुलीने, फक्त 6 वर्षाची ती मुलगी आहे, तिने 15 मिनिटात 106 सूर्यनमस्कार केलेले आहेत. आणि इतर इथं येऊन जे आपल्या मुली, आमच्या मुली जे शिकतात ते एक आमच्या मुलींना मोटिवेशन आहे, कारण आमच्या मुली ऐकू शकत नाही, बोलू शकत नाही. त्याच्यामुळे हा खूप छान उपक्रम आहे आणि भगत सर आम्हाला जोही असा नवीन उपक्रम असला त्यात सहभागी करून घेतात. आम्ही त्यात आनंदानं सहभागी होतो आणि आमच्या मुली इथून भरपूर काही शिकून जातात. तसंच आमच्या मुली इतरांना पाहून शिकतात आणि त्या स्वतः शाळेत असं मुलींना सांगतात आणि यांचं पाहून इतरही लोक, आमच्या आजूबाजूचे लोक या कार्यक्रमात सहभागी होतात. आमच्या मुलींना ऐकू येत नसल्यामुळे त्यांना इतर दुनियेची म्हणजे काहीच माहिती नाही आहे, पण सरांनी आमच्या मुलींना इथं आणून त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि त्यांना ते खूप आवडलं. त्यांचा सर्वांगीण विकास होतो याच्यामुळे आणि त्या खूप काहीतरी शिकून जातात. फक्त डोळ्यांवर विश्वास असल्यामुळे ते फक्त एका क्षणात पाहतात आणि तसं ते वर्षभर सुरू ठेवतात.
सुलभ स्कॉलर बिर्ला कॉलनीचा विद्यार्थी विपुल पटेल आहोत. हरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अजिंक्य फिटनेस जिम यांनी अखंड सूर्यनमस्काराचा प्रोग्राम आयोजित केला होता. या प्रोग्राममध्ये 26 तास आपल्याला सूर्यनमस्कार करायचे होते. याच्यात आम्ही पण आमचं योगदान दिले. आमच्या सरांनी, आमच्या स्कूलच्या मॅनेजमेंटनी आम्हाला इथे आणले. इथे सगळ्याच विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार केले व त्यांना खूप प्रोत्साहित पण करण्यात आलं. सूर्यनमस्कार याचा आपल्या आपल्या याच्यात खूप महत्त्व आहे. याने आपण तंदुरुस्त राहतो, फिट राहतो, आपल्या बॉडीची इम्युनिटी पण वाढते आणि आपण स्ट्रॉंग पण बनतो. म्हणून आपल्याला दरवर्षीप्रमाणे सगळ्यांनीच या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व इथे यावे. धन्यवाद.